असेंब्लीमध्ये हे मांडलो होतो. अध्यक्ष महोदयाने आश्वासन दिलेले आहेत की जे प्रशासन सेक्रेटरी आहे ते त्याच्यावर कारवाई करेल. कारण काय की हे सगळं जे ब्युरोक्रेट्स आहेत, आमदार आहेत, ते येतात, तिथे थांबतात आणि दहा हजार रूमचा तीस हजार, पन्नास हजार हे खोटं आहेत. हे कार्टेल तोडायला पाहिजे आणि तीन महिन्याचा जे ॲव्हरेज रेट आहे त्याच्यामध्ये सर्वांना अधिवेशनमध्ये रूम मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, जे एअरलाईन्स आहे ते आपली फ्रिक्वेन्सी कमी केली आहे, फ्लाईट कमी केल्या आहेत आणि एक एक तिकीट, सिंगल तिकीट मुंबई ते नागपूर, नागपूर ते मुंबई सिंगल तिकीट अठ्ठावीस हजार, तीस हजार, बत्तीस हजार रुपये ते देत आहेत. ते सगळं सरकारच्या पैसा आहेत, त्याती लूट झालेली आहे, त्याच्यावर पण कारवाई टाकायची. आणि नागपूर अधिवेशन आम्हाला जे आमदार आहेत, जे ब्युरोक्रेट्स आहेत, जे लोक नागपूरला अधिवेशनला येतात त्यांना जे लोकल फेअर आहेत पाच हजार, सात हजार, आठ हजारमध्ये तिकीट मिळाली पाहिजे. त्याच्यावर मी जे मुद्दा आहे तो उपस्थित केलो होतो.
सर, अधिवेशन काळामध्ये अधिकारी, कर्मचारी, आमदारांसहित सर्वसामान्य लोकही अनेक येत असतात. मात्र या ठिकाणी राहण्यासाठी किमान दर कुठेतरी निश्चित करण्याची वेळ आलेली आहे का? कारण हॉटेल्समध्ये अमाप लूट चालू आहे.
नक्की ते दर एक त्याच्यावर मर्यादा लावली पाहिजे. आणि जे तीन महिन्याचा रेट आहेत, नॉर्मली आम्ही नागपूरला येतो तो हॉटेलमध्ये पाच हजार, सात हजार, आठ हजारमध्ये रूम मिळतात आणि अधिवेशनला पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार हे खोटं आहेत, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ते रेटावर निर्बंध लावले पाहिजे.
Thank you.